या बातमीचे प्रायोजक किमया ग्रुप. Solapur आत साकारतोय शानदार असा किमया स्वप्नसृष्टी प्रकल्प. जुळे Solapur, Solapur.
पानेव गावचे सुपुत्र आणि भारतीय लष्करातील जवान हवालदार यशवंत भानुदास बाबर वय पंचावन्न यांना रविवारी दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री एक वाजता कोची, केरळ इथं सेवेत असताना हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं वीरमरण प्राप्त झालं. गेल्या पस्तीस वर्षांपासून भारतीय लष्करात सेवा बजावत असलेले यशवंत बाबर सध्या कोची येथील संरक्षण सुरक्षा दलात कार्यरत होते. देशसेवेच्या पवित्र कार्यात तन मनानं समर्पित राहून त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य राष्ट्रसेवेसाठी अर्पण केलं. त्यांच्या निधनामुळे पानीव गावासह संपूर्ण माळशिरस तालुक्यावर शोककळा पसरली आहे. त्यांच्या जाण्यानं गावानं एक शूर, निष्ठावान आणि कर्तव्यदक्ष सैनिक गमावला आहे. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, भाऊ असा आप्त परिवार आहे. बाबर कुटुंबावर या दुःखद घटनेनं दुःखाचा डोंगर कोसळलाय. मंगळवारी सकाळी कोची येथील लष्कराच्या मुख्य कार्यालयात त्यांना लष्करी मानवंदना दिल्यानंतर त्यांचं पार्थिव विमानानं पुणे इथं रात्री नऊ वाजेपर्यंत पोहोचेल. तिथून लष्करी वाहनानं मध्यरात्रीपर्यंत पानीव गावात दाखल होणार असून बुधवारी सकाळी दहा वाजता लष्करी इतमामात पानीव येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. पानीव ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीनं याबाबतची सर्व व्यवस्था करण्यात आल्याची माहिती प्रकाश पाटील यांनी दिली. हवालदार यशवंत बाबर यांच्या अतुलनीय सेवेबद्दल संपूर्ण गावकऱ्यांना अभिमान आहे. त्यांच्यावरील ही अपार दुःखद घटना सर्वांसाठी अत्यंत वेदनादायक आहे.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.